स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा उद्या स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनानिमित्त हा मंडप या ठिकाणी उभारण्यात आला आहे. पूर्ण तयारी जर पाहिला गेलं तर अंतिम टप्प्यामध्ये ही तयारी आली आहे. एकीकडं पूर्ण या मंडपाच्या आजूबाजूला जे फोटो लावलेले आहेत, त्यामुळं हे आकर्षण म्हणून या ठिकाणी मंडपाकडं आपण पाहतोय आणि पूर्ण वॉटरप्रूफ मंडप असल्यामुळं बसण्याची देखील व्यवस्था खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहे. दुसरीकडं पाहिलं गेलं तर गोपीनाथ गडाच्या बाहेर देखील स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी असतील, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांचे फोटो जे आहेत ते लावले गेले आहेत. नरेंद्र मोदी यांच्यासोबतचे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचे देखील जे फोटो आहेत ते लावण्यात आले आहेत आणि जी एंट्री गेट जे आहे ते त्या ठिकाणी भली मोठी कमान देखील तयार करण्यात आली आहे. त्यामुळं जे फोटो लावले ते आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतायत. आणि या ठिकाणी पाहिलं गेलं तर पूर्ण अहोरात्र हे कामगार जे आहेत ते सभामंडप सजवण्याचं या ठिकाणी काम करतायत. आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी तालुका अध्यक्ष राजेश गीते आहेत. कसे कार्यक्रमात स्वरूप असणार आहेत, कसे दिवसभरातले कार्यक्रम पार पडणार?
उद्या सकाळी आदरणीय मुंडे साहेबांना आदरांजली वाहण्यासाठी महाराष्ट्रातून नव्हे तर संबंध देशातून लोक येणार आहेत. तर त्या लोकांसाठी त्यांच्या दर्शन करण्यासाठी सोय केलेली आहे. सकाळी या ठिकाणी रक्तदान शिबिर आहे आणि आदरणीय ताईसाहेबांच्या खात्याकडून आपल्या कृषी जे जनावर आहेत त्यांना लसीकरण करण्यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना त्या लसीकरणाचं वाटप करणार आहेत. आणि 12 वाजता महाराष्ट्रात नामांकित कीर्तनकार आदरणीय रामराव ढोक महाराज यांचं 12 ते 2 कीर्तन होणार आहे आणि संबंध महाराष्ट्रातून एक 10-20 हजार लोक या पुण्यतिथीनिमित्त या ठिकाणी दर्शनास येणार आहेत. आणि त्या सर्व लोकांना कीर्तन संपल्यानंतर भोजनाची सोयसुद्धा या ठिकाणी आदरणीय पंकजाताई साहेब, आदरणीय प्रीतमताई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा एक पुण्यतिथीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होणार आहे.
किती हा मंडप जो आहे त्याच्यामध्ये किती कॅपॅसिटी लोक बसले?
या ठिकाणी 10,000 लोक बसतील.
धन्यवाद. हे होते राजेशजी गीते, भाजपाचे तालुका अध्यक्ष, आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि ही तयारी आपण पाहतोय. जेवढे बॅनर लावले गेले त्यापेक्षा अधिक बॅनर जे आहेत ते या ठिकाणी लावत असल्याचं देखील चित्र पाहायला मिळते. आणि मंत्री पंकजा मुंडे हे आहेत ते परत एकदा मंत्री झाल्याच्या नंतर ही पहिलीच पुण्यतिथी जी आहे ते या ठिकाणी साजरा होते. जी जयंती जी आहे ती एकदम साध्या पद्धतीमध्ये साजरी झाली होती, मात्र हा स्मृती दिन जो आहे तो आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या गोपीनाथ गडावर साजरा होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र काही मंत्रिमंडळातील काही मंत्री उद्या या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का, कोणकोणते आमदार या ठिकाणी उपस्थित राहतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि कोण स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सूरज मीडिया, बीड, परळी.